नमस्कार, प्रजापत्रमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातल्या सर्वांच्याच नजरा जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या संदर्भानं सर्वोच्च न्यायालयात काय होणार याकडे लागल्या होत्या आणि आता त्या संदर्भातचा निकाल आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 2 सदस्यांच्या बेंचनं हा जो विषय आहे तो पुढं 3 सदस्यांकडे वर्ग केला आहे, पण हे करतानाच काही अंतरिम सूचना दिल्यात, काही अंतरिम आदेश दिलेत आणि त्यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातली कुठलीच निवडणूक म्हणजे सध्याची प्रक्रिया सुरू आहे नगरपालिकांची, ती एकही निवडणूक स्थगित होणार नाही. ठरल्याप्रमाणे राज्यातल्या नगरपालिकांसाठी 2 तारखेला मतदान होणार आहे. ठीक आहे, ज्या ठिकाणी एक 10 एक 12-15 नगरपालिका नगरपंचायती अशा आहेत की जिथं आरक्षणाची मर्यादा 50% वाढलेली आहे, पण त्याच्या निकालावर उद्या सर्वोच्च न्यायालयात काही निकाल लागला तर त्यावर हे निकाल अवलंबून राहणार आहेत. आता दुसरा प्रश्न सर्वांना पडला होता, जिल्हा परिषद पंचायत समित्यांचं काय होणार? ज्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये 50% आरक्षण मर्यादा पाळण्यात आलेली आहे त्या जिल्हा परिषदांचा कार्यक्रम जाहीर करण्यास राज्य निवडणूक आयोगाला कुठलंही बंधन घालण्यात आलेलं नाही आहे. राज्य निवडणूक आयोग त्या जिल्हा परिषदांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करू शकतो. आता ही 50% आरक्षण मर्यादा ओलांडली म्हणजे नेमकं काय झालं? तर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ज्या असतात, ज्याच्यामध्ये आपण आरक्षणाची पद्धत सांगतो ना, तर SC, ST आणि OBC, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि OBC या 3 प्रवर्गांना आरक्षण दिलं जातं. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींचं जे आरक्षण आहे ते त्या त्या संस्थेच्या हद्दीतील त्या संवर्गाची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणात द्यायचं आहे आणि OBCसाठी मात्र 27% आरक्षण द्यायचं आहे. आता जिथे आदिवासी बहुल एरिया आहे, म्हणजे जसा नंदुरबार असेल, पालघर असेल, गडचिरोली असेल, अशा ज्या काही जिल्हा परिषद आहेत तिथं अनुसूचित जमातीची लोकसंख्या जास्त आहे, त्यामुळे तिथे अनुसूचित जमातीला आरक्षण जास्त दिलं जातं आणि त्यात पुन्हा OBC 27%, अनुसूचित जातींचं जे काही विधिग्राह्य आरक्षण आहे असं केल्यानंतर ती मर्यादा काही ठिकाणी 100% गेली, काही ठिकाणी 93% गेली, काही ठिकाणी 70% गेली आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयात पुन्हा याचिका दाखल केली गेली. आता बीडसह म्हणजे मराठवाड्यातल्या जर हिंगोली, नांदेड आणि लातूर या 3 जिल्हा परिषदा वगळल्या तर बीडमधल्या मराठवाड्यातल्या इतर 5 जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% कमी आहे. त्यामुळे मराठवाड्यातली बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना या ठिकाणच्या ज्या काही जिल्हा परिषदा आहेत, पंचायत समित्या आहेत, त्याच्या निवडणुका घ्यायला आता राज्य निवडणूक आयोगाला कोणतीही अडचण नाही. राज्यातल्या 17 जिल्हा परिषदांमध्ये निवडणूक कार्यक्रम कोणत्याही क्षणी आयोगानं ठरवलं तर आयोग जाहीर करू शकतं. आता प्रश्न इतकाच आहे की ज्या ठिकाणी 50% आरक्षण मर्यादा ओलांडलेली आहे तिथे नव्यानं आरक्षण सोडत घ्यायची आणि सर्व जिल्ह्यात राज्याचा कार्यक्रम एकदाच जाहीर करायचा किंवा सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे विहित वेळेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण व्हाव्यात म्हणून जिथे जिथे 50% आरक्षण मर्यादा कमी आहे तिथे निवडणूक कार्यक्रम जाहीर करायचा. दुसरी शक्यता आहे की थांबवायला नको. निवडणुका अगोदर खूप वर्षापासून थांबलेल्या आहेत. जिथे 50%पेक्षा जास्त आरक्षण मर्यादा नाही तिथल्या निवडणुका जर आयोगानं जाहीर करायला ठरवल्या तर डिसेंबरच्या एक पहिल्या आठवड्यात राज्य निवडणूक आयोग त्या निवडणुका जाहीर करू शकतं. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशात या गोष्टी फार स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. आणि जे 3 सदस्यांकडे वर्ग केलं आहे तो मात्र जिथे आरक्षण वाढलं होतं त्या निवडणुकांचा निकालाचा नंतर त्यावर काय होणार यावरच्या सुनावण्या होत राहतील. पण आजच्या तारखेला राज्यातल्या किमान 17 जिल्हा परिषदांमध्ये आणि पंचायत समित्यांमध्ये निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्यात कुठलीही अडचण राहिलेली नाही. त्यामुळे त्या ठिकाणच्या लोकांनी निवडणुकीच्या तयारीला लागायला हरकत नाही. धन्यवाद.